हॅलो मित्रांनो, आपण डायरेक्ट पहिल्या प्रश्नाला वेळ न वाया घालवता सुरुवात करूया. तर पहिला प्रश्न तुमच्यासमोर आहे बघा. 2022 साली पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्घाटन केलेले महाकाल कॉरिडॉर भारतातील खालीलपैकी कोणत्या शहरात आहे? बघा, तर कोणत्या शहरात आहे महाकाल कॉरिडॉर? ते ऑप्शन क्रमांक 3 उज्जैन. बघा, नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. तर समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणती योजना अपव्यापार रोखणे आणि व्यावसायिक लैंगिक शोषणासाठी अपव्यापार झालेल्या पीडितांची सुटका, पुनर्वसन आणि पुनरीकरण यावर लक्ष केंद्रित करते? तर बघा, ही योजना खास महिलांसाठी आहे. तर ऑप्शन क्रमांक 1 उज्ज्वला. कोणती योजना आहे? उज्ज्वला आहे. हे लक्ष केंद्रित करते यावर. तर नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया आपण. तर समोरचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणत्या वर्षी सार्वजनिक भविष्य निर्वाह निधीचा PPF सुरुवात करण्यात आलेली आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 4 1968मध्ये. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, नोट करून घ्या तुम्ही. पुढचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणता अनुच्छेद शिक्षणाच्या अधिकाराशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 अनुच्छेद 21A. Note करून घ्या तुम्ही, शिक्षणाच्या संदर्भात आहे. समोरचा प्रश्न आहे, कलका प्रसाद महाराज हे भारतातील खालीलपैकी कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे? स्टॅटिक GK जास्त विचारण्यात जास्तच्या प्रमाणात आहे बघा, तर स्टॅटिक GKवर भर द्या तुम्ही. तर कलका प्रसाद महाराज हे भारतातील कोणत्या शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे? तर कथक, ऑप्शन क्रमांक 1. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, वेलची टेकड्या किंवा एलामाला भारताच्या खालीलपैकी कोणत्या भागात आहे? बघा, वेलची टेकड्या किंवा एलामाला हे दक्षिण भारतात आहे, ऑप्शन क्रमांक 2. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, 2011च्या जनगणनेनुसार नागालँड राज्यात खालीलपैकी कोणता धर्म सर्वात प्रभावी आहे? बघा, नागालँड या राज्यात कोणता धर्म सर्वात प्रभावी आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 ख्रिश्चन हा धर्म सर्वात प्रभावी आहे नागालँड राज्यात 2011च्या जनगणनेनुसार. तर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, नोट करून घ्या. समोरचा प्रश्न आहे, भारतातील खालीलपैकी कोणते शास्त्रीय नृत्य पूर्वी सादर अट्टम या नावाने ओळखले जात असे? तर ऑप्शन क्रमांक 1 भरतनाट्यम. बघा, भरतनाट्यम पूर्वी सदर अट्टम या नावाने ओळखले जात होते. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, भारतीय राज्यघटनेत खालीलपैकी कोणता अनुच्छेद भारतीय वित्त आयोगाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 बघा, अनुच्छेद 280 हे वित्त आयोगाशी संबंधित आहे. नोट करून घ्या. बघा, अनुच्छेद 280 वित्त आयोग. अनुच्छेदवर बरेचसे प्रश्न विचारण्यात आलेले आहे, त्यामुळे अनुच्छेद तुम्ही कलमे पाठ करूनच घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया.
एप्रिल 2023मध्ये मध्य प्रदेश राज्यातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस खालीलपैकी कोणत्या स्थानाहून सुरू झाली? तर बघा, भोपाळ वंदे भारत येथून एक्सप्रेस सुरू झाली. तर नोट करून घ्या तुम्ही. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न, खालीलपैकी कोणता प्राणी फायलम आर्थ्रोपोडाशी संबंधित नाही? बघा, ऑप्शन क्रमांक 1 जळू याचे संबंधित नाही. समोर नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, 2023-24च्या केंद्रीय अर्थसंकल्पात ज्येष्ठ नागरिक बचत योजनेसाठी ACS कमाल गुंतवणुकीच्या मर्यादा 15 लाख यावरून डॅश करण्यात आली. तर बघा, ऑप्शन क्रमांक 3, 15 लाखवरून 30 लाख करण्यात आली, डबलच्या डबल. तर नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, 2023मध्ये आसामचे राज्यपाल बनलेले गुलाबचंद कटारिया हे भारताच्या कोणत्या राज्यातील आहे? बघा, गुलाबचंद कटारिया हे राजस्थान या राज्यातील आहे. ऑप्शन क्रमांक 2 नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. पूर्ण स्टॅटिक GK विचारण्यात आलेला आहे. बघा, भारतीय ॲथलेटिक आणि भारतीय महिला व्हॉलीबॉल संघाची माजी कर्णधार निर्मल सैनी यांनी पुत्र असलेला मिल्खा सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर बघा, मिल्खा सिंग खालीलपैकी कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तो मिल्खा सिंग नाही, हा दुसरा मिल्खा सिंग आहे. तर गोल्फशी संबंधित आहे. तर समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. नोट करून घ्या. बघा, समोरचा प्रश्न आहे, मसरूर मंदिरे किंवा खडकातून कोरलेली मंदिरे खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? बघा, तर हिमाचल प्रदेश या राज्यात आहे. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, वेदांतम लक्ष्मीनारायण शास्त्री हे खालीलपैकी कोणत्या भारतीय शास्त्रीय नृत्याशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 कुचिपुडी या नृत्याशी संबंधित आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. सॉरी, तर बघा, समोरील प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न बघा, फेब्रुवारी 2023मध्ये लघु उपग्रह प्रक्षेपण यांनी SSLV D2 खालीलपैकी कोणत्या अंतराळ केंद्राच्या पहिल्या प्रक्षेपण स्थळावरून प्रक्षेपित करण्यात आले? तर बघा, सतीश धवन अंतराळ केंद्र. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न आहे, केंद्रीय अर्थसंकल्पात 2023-24 वार्षिकता मनरेगा योजनेसाठी डॅशची तरतूद करण्यात आली आहे 2023-24साठी. तर बघा, ऑप्शन क्रमांक 4 60,000 कोटी या तरतूद करण्यात आलेली आहे. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया.
मार्च 2023मध्ये खालीलपैकी कोणत्या राष्ट्रीय उद्यानात नामिबियातील स्थलांतरित चित्त्याने 4 बछड्यांना जन्म दिला? बघा, चालू घडामोडी कुनो राष्ट्रीय उद्यान येथे जन्म दिला. बघा, नोट करून घ्या. खालीलपैकी कोणत्या वर्षी कर्नाटकातील शास्त्रीय गायिका MS Subbulakshmi यांनी भारतरत्न पुरस्काराने गौरवण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक 4 1998. तेव्हा यांना भारतरत्न हे पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले होते. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया, नोट करून घ्या. समोरचा प्रश्न, 5 जुलै 1977 रोजी पाकिस्तानचे माजी पंतप्रधान जुल्फिकार अली भुत्तो यांचे सरकार खालीलपैकी कोणत्या लष्कर प्रमुखास ताब्यात घेतले? ऑप्शन क्रमांक 1 मोहम्मद मिया उल हक. बघा, यांच्या ताब्यात घेतले होते, तर नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. खालीलपैकी कोणते समीकरण चालू खात्यातील तोटीची योग्य व्याख्या आहे? तर बघा, ऑप्शन क्रमांक 3 निर्याताचे मूल्य आयातीचे मूल्य. ऑप्शन क्रमांक 3 हे नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न, जहीर उद दीन मोहम्मद हे खालीलपैकी कोणत्या मुघल सम्राटाचे नाव होते? बघा, ऑप्शन क्रमांक 1 बाबर. बाबरचे जहीर उद दीन मोहम्मद हे नाव होते. नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न बघा, 24 जुलै 1985 रोजी हरचंद सिंग लोंगोवाल यांच्यासोबत पंजाब करारावर स्वाक्षरी करण्यात आली, तेव्हा भारताचे पंतप्रधान कोण होते? 1985ला भारताचे पंतप्रधान कोण होते? तर ऑप्शन क्रमांक 4 राजीव गांधी होते तेव्हा. तर नोट करून घ्या. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. समोरचा प्रश्न बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते उद्घाटन झालेल्या मेट्रो नेटवर्कच्या पर्पल लाईनचा जोका तारातला पट्टा भारतातील कोणत्या राज्यात आहे? बघा, ऑप्शन क्रमांक 2 पश्चिम बंगाल या राज्यात आहे. नोट करून घ्या तुम्ही. तर अशाच व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा आवडला असेल तर. बाय, टेक केअर, भेटू उद्या.